THE NEWS LINE, अचूक वेधक.
सामाजिक कार्यकर्ते धनंजय कुंभार यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. कराड येथील सामाजिक कार्यकर्ते धनंजय कुंभार यांनी आपला वाढदिवस कोणताही गाजावाजा न करता सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. यावेळी त्यांनी कराडच्या स्वर्गीय सौ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना फळे वाटप केली. यावेळी पोपटराव साळुंखे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष राहुल भोसले, प्रहारचे जिल्हाध्यक्ष मनोज माई तसेच धनंजय कुंभार मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज आमचे मित्र धनंजय कुंभार यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच ठिकाणी, म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त कॉटेज येथे, वेणुताई उपजिल्हा रुग्णालय येथे फळ वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी आत्ता संपन्न झाला. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनीसुद्धा त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आज धनंजय कुंभार उर्फ डीके यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच ठिकाणी उपक्रम राबवले जाणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
आमचे बंधुतुल्य मित्र धनंजय कुंभार यांच्या वाढदिवसानिमित्त आज वेणुताई चव्हाण रुग्णालय येथे फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीतर्फे मी धनंजय कुंभार यांना शुभेच्छा देतो आणि असेच सामाजिक उपयोगी कार्यक्रम त्यांनी प्रत्येक वाढदिवसानिमित्त घ्यावे अशी अपेक्षा बाळगतो.
THE NEWS LINE, अचूक वेधक.